महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन आगामी स्थानिक स्वराज्य संस्था डोळ्यासमोर ठेवून पक्षाने आतापर्यंत पक्ष संघटनेतल्या पदाधिकाऱ्यांनी आतापर्यंत नेत्यांच्या निवडणुकीसाठी जीवाचं रान केलं, आता कार्यकर्त्याच्या निवडणुकीसाठी जीवाचं रान करण्यासाठी पक्ष पुन्हा एकदा मैदानात उतरला. त्याच निमित्तानं हे अजित पर्व युवा जोडो अभियान आम्ही काढलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपल्यापैकी खाली बसलेला कुठला तरी पदाधिकारी येणाऱ्या काळामध्ये पंचायत समितीचा सदस्य झाला पाहिजे, जिल्हा परिषदचा सदस्य झाला पाहिजे, नगरपंचायतीमध्ये नगरसेवक, नगर परिषदेमध्ये नगरसेवक झाला पाहिजे. या उद्देशानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून ही अजित पर्व युवा जोडो अभियान काढण्यात आलेले आहे. या अभियानाच्या माध्यमातून गाव तिथे शाखा, घर तिथे झेंडा, त्याचबरोबर घरोघरी जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ध्येय धोरण सांगून त्या ठिकाणी सदस्य नोंदणी अभियान सुद्धा येत्या काळामध्ये आपल्याला राबवायचं आहे. आदित्य, तुम्ही या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहात आणि तुमच्या नेतृत्वामध्ये या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी युवक संघटना कार्यरत आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, आज या जिल्ह्यावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं विशेष लक्ष दिलेलं आहे, कारण या जिल्ह्यामध्ये राजूभाऊ सारखे एक तरुण तडफदार नेते आहेत आणि या नेतृत्वाकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला खूप अपेक्षा आहेत आणि या अपेक्षा असल्यामुळंच या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे आपल्याकडे घेतलेलं आहे. आता पालकमंत्री जरी झिरवळ साहेब असले तर खरे पालकमंत्री कोण आहेत हे मी सांगायची गरज नाही, कारण तुमचं काम कुणाकडे गेल्यावर होतंय हे तुम्हालाही माहित आहे, आम्हालाही माहित आहे. भाऊच्या नेतृत्वात आगामी काळातल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका आपल्याला लढायच्या आहेत आणि या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा प्रथम क्रमांकाचा आपल्याला करायचा आहे. त्यासाठीच ह्या अजित पर्व युवा जोडो अभियान आपण काढलेले आहे. राजूभाऊ, खरं तर मी तुम्हा सर्व आमदारांचे आभार मानतो. जे आमदार अजितदादांनी वेगळा निर्णय घेतला आणि तो निर्णय घेतल्याच्या नंतर तुम्ही अजितदादाच्या पाठीमागे खंबीरपणे ढाल बनून उभे राहिला आणि त्याच जीवावरती आज आपण परत सत्तेत आलो. कारण लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि लोकसभेच्या निवडणुका झाल्यावर बऱ्याच लोकांना असं वाटायला लागलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं दुकान आता बंद पडायला लागले. लोक हिनवायला लागली, लोक आपल्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करायला लागले. लोकांना वाटायला लागलं ह्यांनी जो निर्णय घेतला तो चुकीचा निर्णय घेतला की काय, आपण बुडत्या जहाजात बसलो की काय, असं लोकांना वाटायला लागलं. परंतु ज्या जहाजाच्या नाविकाचं नाव अजित आहे, ज्यांच्या नावात जीत आहे, ह्या लोकांना विश्वास होता ज्यांच्या सोबत आपण आलोय या व्यक्ती आपल्याला बुडू देणार नाही, हा व्यक्ती संकट कसलं जरी आलं तर आपल्याला पुढे घेऊन जाणार. आणि या लोकांनी विश्वासानं दादांसोबत राहिले.